ladki bahini yojana आज 7 मार्च आहे आणि 7 मार्च म्हणल्याच्या नंतर तुम्हाला माहिती आहे आज वितरण होणार होतं. आदितीताई तटकरे, मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्वतः ट्विटच्या माध्यमातून ही माहिती दिली होती आणि आज वितरण चालू झालेलं आहे. आज वितरण चालू झालेलं आहे. तुमच्या खात्यामध्ये आज फेब्रुवारीचा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला तुमचे पैसे आलेत का नाही तुम्हाला मोबाईलवर मेसेज येऊ शकतो, अन्यथा तुम्ही तुमचं ऑनलाईन अकाउंट असेल तर तुम्ही चेक करा किंवा तुमच्या बँकेमध्ये ऑफलाईन असेल तर त्या खात्यामध्ये पैसे येऊ शकतात. त्यामुळे काळजी करू नका. आज फेब्रुवारीच्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे. परंतु तुमच्यापैकी बरेचसे लोक असं पण म्हणत असतील की मग मार्च महिन्याचं पण होणार होतं, तर मार्च आणि फेब्रुवारी या 2 महिन्यांचे मिळून 3000 रुपये एकूण मिळणार होते. मग मार्च महिन्याचे मिळालं का नाही, तर हेही लक्षात ठेवा. आत्ता सध्या आज तरी तुर्तास बऱ्याचशा लाडक्या बहिणींना 1500 रुपयाचे जे आहे मिळत आहेत, पण मात्र याच्यामध्ये 1500 रुपये येणाऱ्या काही दिवसामध्ये परत ॲड होईल आणि एकूण मिळून जे आहे 3000 रुपये जे आहे तुम्हाला मिळतील. तर लक्षात ठेवा, सध्या तुम्हाला किती मिळाले 1500 रुपये. काहींना जर तुमच्यापैकी काहींना 3000 रुपये मिळाले असतील, आता सध्या 1500 मिळाले, आज 1500 रुपये मिळाले, पण तुमच्यापैकी काहींना 3000 रुपये मिळाले असतील तर ते पण सांगा. पण तुर्तास तरी मॅक्झिमम 90% लोकांना आज जे आहे, 90 काय मी त्यापेक्षा अधिक लोकांना जे आहे लाभार्थ्यांना फक्त 1500 रुपये प्रति महिना मिळालेला आहे आता. पण मग मागचा जो पुढचा जो येणारा जो महिना आहे, हा महिना चालू महिना मार्च महिन्याचे पैसे आले का, तर त्या संदर्भात लक्षात ठेवा, ते पैसे तुम्हाला आज उद्या कधीही येतील, काळजी करू नका. आत्ता जे आले त्यावर फोकस न करता मार्च महिन्याचे कधी येतील, मार्च महिन्याच्यावर ज्यावेळेस येईल त्यावेळेस एप्रिलचे कधी येतील, हे असं चालूच राहणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, नक्की पैसे तेही येतील. कोणते पैसे? 1500 रुपये, म्हणजे तुम्हाला एकूण 3000 रुपये येतील. आणि असं स्वतः खुद्द आदितीताई तटकरे यांनी जी आहे माहिती दिलेली आहे, ट्विटच्या माध्यमातून पण दिली आणि आत्ता थोड्या वेळापूर्वी त्यांनी मीडियाशी संपर्क ज्यावेळेस साधला तर त्यावेळेस पण त्यांनी त्या प्रकारची माहिती दिलेली आहे. त्यामुळे 1500 रुपये परत देतील, अजिबात निगेटिव्ह किंवा कोणीही त्याबद्दल सोचायचं नाही की येणार की नाही, कारण तुम्हाला माहिती आहे इथे कुठल्याही प्रकारची फेक अपडेट दिल्या जात नाही. तुम्हाला येतील हे स्वतः मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलेले. त्यांनी दिलेला शब्द पाळला. त्यांनी सांगितलं की 7 मार्च 2025पर्यंत जे आहे वितरण होईल. आज तारीख किती आहे? 7 तारीख आहे, 7 मार्च, आणि आज जे आहे वितरण व्हायला सुरुवात झालेली आहे. 100% जे आहे तुम्हाला ही माहिती तुम्हाला देतो आहे. 100% आज वितरणाला सुरुवात झालेली, कोणी डाऊट घ्यायची गरज नाही. राहिला मुद्दा की त्यांनी याच्यामध्ये हे पण सांगितलं की एकूण सन्मान निधी आहे जो 3000 रुपये मिळेल. मग आता तुमच्यापैकी बरेचसे लोक असे म्हणत असतील की 1500 रुपयेच मिळाले आहेत, बाकीचे 1500 रुपये कधी मिळणार? तर बाकीचे पण मिळतील, पण ज्यावेळेस बाकीचे मिळतील तर तुम्ही परत एप्रिलकडे जाणार, एप्रिलचे कधी मिळणार, हे चालूच राहणार आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे येणाऱ्या टायमामध्ये आपल्याला जे परत जे 1500 रुपये आहेत त्याचाही मेसेज येईल, मग तो उद्या येईल, परवा येईल, किंवा तुम्हाला एकानंतर दोन मेसेज एकानंतर एक असे बरेचसे वेळेस घडलेले आहे. खूप वितरणामध्ये एका एका वेळेस दोन दोन वेळेस मॅसेज आलेले आहेत लाडक्या बहिणींना, हेही तुम्हाला माहीत असायला पाहिजे. त्यामुळे काही काळजी करायची गरज नाही, हे आपल्यासाठी काही नवं नाही. पण ज्यांना माहीतच नाही त्या लाडक्या बहिणी बिचाऱ्या मग काय होतं, त्या थोडंसं त्यांना कन्फ्युजन वाटतं की मग मिळणार की नाही. तर ज्यांना ऑलरेडी ज्या आपल्या चॅनलला आहेत त्यांना माहिती आहे की आज ना उद्या ते पण मिळणार आहे, काहीच काळजी करायची गरज नाही. बघा 1500 रुपये आलेले आहेत, 1500 रुपये आलेले असे बऱ्याचशा लोकांनी जे आहे कमेंट्स केलेले आहेत आणि त्यांनी त्यांचा आनंद व्यक्त केलेला आहे. आज जरी पण लक्षात ठेवा, मी तुम्हाला वितरण झाल्याची अपडेट देत असेल तरीही एक लक्षात ठेवा, आणखी इव्हिनिंगपर्यंत किंवा आजचा दिवस तर काय पूर्ण संपला नाही, कारण आज वितरण पार 10 वाजेपर्यंत चालू राहील संध्याकाळच्या किंवा 9 वाजेपर्यंत तर ऑब्व्हियसली राहील. तर ऑनलाईन पद्धतीने होतं वितरण. आता काय बँकेमध्ये जाऊनच तुम्ही ते करावं, काय बटन दाबलं की जिकडे तिकडे पैसे जातात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, परत तुम्हाला आणखी 1500 रुपयाचा मेसेज जे आहे यायला सुरुवात होईल, काळजी करू नका. आदित्य तटकरे यांनी जे काही ट्विट केलं होतं ते ट्विट त्यांनी उगाच केलं नाही, त्यांनी संपूर्ण विचार करूनच सांगितलेला असेल की काय काय सांगितलेलं असेल की बघा फेब्रुवारी व मार्च, हे बघा फेब्रुवारी व मार्च महिन्याचा जो आहे लाभ दिला जाणार आहे, ही त्यांच्या ट्विटमध्ये दिलेली माहिती होती. ही तुम्हाला मी याच्या अगोदर पण सांगितलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज आपण सरकारचं अभिनंदन करायला पाहिजे, कारण की आज बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्या तोंडावर चेहऱ्यावर आनंद आहे, कारण की त्यांना जे आहे या आजच्या दिवसाला महिला दिनाच्या निमित्त पूर्वसंध्येला आज वितरणाला सुरुवात झालेली आहे. खूप चांगलं पाऊल आहे. येणाऱ्या टायमामध्ये जे 1500 रुपये आहेत ते पण मिळतील. पण आपल्याला हे बी माहिती आहे की कुठल्याही महिन्याच्या शेवटला मिळत असतात, पण यावेळेस तर ॲडव्हान्समध्ये दिले चाललेत ना, बरोबर. महिना तर संपला नाही, मार्च महिना तर संपला नाही ना आणखी, तर त्याचाच ॲडव्हान्समध्ये दिले जातील किंवा मार्चच्या कुठल्याही या महिन्यामध्ये जर दिलं तर त्याला डिले म्हणता येणार नाही, उशीर झाला असं म्हणता येणार नाही. उलट आपण जास्त अपेक्षा करायला आहोत की लवकर भेटायला पाहिजे, आजच भेटायला पाहिजे. अशा पद्धतीने आपण ही काही गोष्टी समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं आहे तुम्ही नक्की कमेंट्समध्ये सांगा. परंतु एक लक्षात ठेवा, काही अडचण असेल तुम्हाला कुठल्याही प्रकारचे जे काही ज्या ऑक्टोबरच्या लाभार्थी आहेत किंवा इतर महिन्यामध्ये कोणत्याही महिन्यामध्ये फॉर्म भरला असेल, तुमची DBT झालेली असेल, फॉर्म मंजूर झालेला असेल तर नक्की तुम्हाला यावेळेस पैसे मिळतील. काही इतर टेक्निकल कारणामुळे जर पैसे नाही मिळाले तर नक्की तुम्ही मला व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. आज ज्या ज्या लाडक्या बहिणींना पैसे आले त्यांचं परत एकदा अभिनंदन, आणि ज्यांना पैसे आले नाही त्यांनी असं अजिबात समजू नका आज ना आले सर उद्या पण नाही आले म्हणजे मला येणार की नाही, तर वितरण आणखी पुढील काही दिवस चालू राहील. असं नाही की एका दिवसामध्ये सर्वांना आज मिळाले म्हणजे आजच तुम्ही पात्र आहात की नाही हे ठरलं, उद्या पण मिळतील आणि परवा पण मिळतील. आणि हे वितरण जोपर्यंत 2 कोटी 52 लाख लाभार्थ्यांना मिळत नाही, कारण सर्वाधिक लाभार्थ्यांची संख्या यावेळेस आहे. त्यामुळे आत्तापर्यंतचा इतिहास आपण जर पाहिला तर त्यावेळेस आपण पाहिलं आहे की लाभार्थ्यांना, संपूर्ण लाभार्थ्यांना पैसे मिळण्यासाठी त्या DBTला 4-4 5-5 दिवसाचा कालावधी लागतो आणि यावेळेस तर लाभार्थ्यांची संख्या जास्त आहे. त्यामुळे तुम्हाला आज पैसे नाही आले तर नाराज होऊ नका, उद्या नाही आले तरी नाराज होऊ नका, पैसे मिळतील. पण फक्त तुम्ही हमीपत्रानुसार पात्र असाव्यात, दुसरं म्हणजे DBT केलेली असावी आणि तिसरं म्हणजे तुमचा फॉर्म हा मंजूर झालेला असावा. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबेल. काही अडचण असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओच्या खाली विचारा. धन्यवाद.